चला, आज तुम्हाला रामभाऊंना भेटवतो, जे गेल्या पंचवीस वर्षांपासून लोकांची चप्पल शिवतात आणि बूट पॉलिश करतात. दुसरं महायुद्धही ज्यांनी बघितलं अशा या फौजी वडिलांचा हा स्वाभिमानी मुलगा. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून शेती करत करत चप्पल शिवण्याचा व्यवसाय ते करत होते आणि एके दिवशी पॅरालिसिस होऊन ते गेले आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी रामभाऊंवर आली. रामभाऊंच्या बरोबर बोलता बोलता एक गोष्ट कळाली की त्यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. एका मुलीचं त्यांनी लग्न लावून दिलं, दुसरी मुलगी नोकरी करत करत घराला हातभार लावते, मुलगा अजूनही शिकतो आणि त्यांची तिसरी मुलगी एम पी एस सीची तयारी करते. आणि हे सांगताना त्यांचा ऊर भरून आला होता. मी त्यांना विचारलं की काका, तुम्ही हे लोकांचे बूट पॉलिश वगैरे करता, तुम्हाला कमीपणा नाही वाटत का? आणि आता तर तुमचे आराम करायचे दिवस आहेत. तर ते हसले आणि म्हणाले, दहा जन्म जरी मिळाले ना लेका मला तरी चांभार म्हणूनच देवान जन्माला घालावं, कारण मी कष्टाचं खाऊन सुखी आहे. पोटभर काम करतो आणि पोटभर लेकरांना खाऊ घालतो. आपल्याला गुलामगिरी नाही आवडत आणि हाच स्वाभिमान आपल्याला लय आवडला. त्यांचं एक वाक्य आठवतंय मला, जो आळशी असतो तोच आराम करतो आणि आयुष्यभर बापाच्या जीवावर खातो. माणूस कसा मनाचा मालक पाहिजे. आणि ह्यावरून एक गोष्ट कळाली की त्यांना बाकी काही नको आहे, आपुलकीचे फक्त दोन शब्द हवेत. याच आपुलकीनं जेवढं मला शक्य होतं तेवढा शिधा मी त्यांना दिला आणि मी म्हटलं की येतो. फक्त एवढंच तुम्हाला सांगणार आहे की असं जर तुम्हाला कोणी भेटलं ना तर नक्की मदत.